मी भीमरत्न प्राध्यापक बी.बी. शिंदे, संस्थापक अध्यक्ष, सर्वहारा उत्कर्ष चिंतन समाज सामाजिक संघटना, महाराष्ट्र राज्य. आज १में महाराष्ट्र दिन, त्याचप्रमाणे कामगार दिन, या दिनाच्या प्रथमतः मी सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो. 1 मे 1960ला, त्या अगोदर हा महाराष्ट्र मुंबईपासून फोडण्याची गुजराती लोकांची खेळी होती. मुंबई हे गुजरातला पाहिजे होते, या दृष्टिकोनातून गुजरात्यांना आंदोलन उभं केलं. परंतु त्या आंदोलनाला शह देण्यासाठी महाराष्ट्रातील शिवरायाचा मराठी मावळा, त्याचप्रमाणे इथे मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध, पारसी इत्यादी सर्व अल्पसंख्य लोकांनी गुजरात्यांचा विरोध केला आणि मुंबई हे महाराष्ट्रालाच पाहिजे यासाठी आंदोलन उभं केलं. मग हे आंदोलन उभं करताना त्यावेळचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचाही ओढा महाराष्ट्राकडे होता, पण मोरारजी देसाईचा ओढा हा गुजरातकडे होता. यामुळं इथं आंदोलन उभं केलं. या महाराष्ट्रात आमचे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख, गवाणकर या शूरवीरांनी आपल्या पोवाड्याच्या लोकगीताच्या माध्यमातून हा महाराष्ट्र उभा पेटवला आणि मुंबईचं रक्षण करण्यासाठी मुंबई हे महाराष्ट्रातच राहिले पाहिजे यासाठी आंदोलन मोठं उभं केलं. त्यावेळेस मुंबईमध्ये येथील महाराष्ट्रीयावर गोळीबार करण्यात आला. त्या गोळीबारात 106 हुतात्मे शहीद झाले. त्यांना प्राणाचं बलिदान द्यावं लागलं. त्यांचे घरादारावर एक तुळशीपत्र ठेवून त्यांनी येई मुंबई महाराष्ट्रालाच मिळाली पाहिजे, कारण हे गुजरात्यांना जर मुंबई गेली तर महाराष्ट्र हा पोरका होईल. कारण या देशाची राजधानी दिल्ली, तसे या महाराष्ट्राची राजधानी मुंबई म्हणजेच खऱ्या अर्थानं या देशाचा जो आर्थिक पुरवठा आहे तो मुंबईतूनच होतो. आणि ही मुंबई गुजरात्यांना मिळावी, गुजरातला मिळावी, हे गुजरात्यांची पहिल्यापासून चाल. लक्षात घ्या, या शहीदाच्या बलिदानातून 1 मे 1960ला येथील महाराष्ट्र सरकारला, येथील मुख्यमंत्र्याला महाराष्ट्र दिन हे मुंबईला जोडून महाराष्ट्राची घोषणा करावी लागली. त्या आजच्या दिवशी, या आजच्या दिवशी पूर्ण 64 वर्ष होतात. म्हणून या महाराष्ट्र स्वतंत्र करण्यासाठी जे हुतात्मे झाले त्यांना प्रथमतः माझा मानाचा एक शूरवीरांना एक त्यांना अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आज 1 मे कामगार दिन, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कामगारासाठी या देशाच्या संविधानामध्ये अनमोल असे कलम लिहून ठेवले. यापूर्वी 12 तासाची ड्युटी असायची कामगाराला, ती 12 तासाच्या ड्युटीवरून 8 तासाची ड्युटी केली. त्याचप्रमाणे महिला वर्गांना त्यांना सुद्धा पुरुषाच्याच बरोबरीनं एक समान अधिकार देऊन, परंतु विशेष अधिकार त्यांना देण्यात आला. कारण एक महिला वर्गाचा सन्मान म्हणून महिला त्यांच्या प्रसूती काळात त्यांना पगारी सुट्टी हे त्यांनी घटनेमध्ये नमूद करून ठेवली. त्यामुळं आज तागायत महिला वर्गच केवळ बाबासाहेबांचा ऋणी त्यांनी राहिलं पाहिजे. तसेच PF, प्रोव्हिडंट फंड जे इत्यादी विविध सोयी सुविधा आहेत कामगारासाठी त्या सर्व बाबासाहेबांनी केल्या. परंतु या देशात आपण पाहतोय, बोलू नये आपण, पण बोलणं गरजेचं आहे, कामगार वर्गावर किती अन्याय होतोय. ज्या या देशात भारतात ज्यावेळेस इंग्रज भारत सोडून निघून गेले, इथलं संविधानाच्या माध्यमातून या देशात लोकशाही प्रजासत्ताकाचं राज्य डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाच्या माध्यमातून या देशाला लागू झालं, चालू झालं. ज्यावेळेस इंग्रज हे देश सोडून गेले त्यावेळेस या देशात सुई बनण्याचा सुद्धा कारखाना नव्हता. परंतु येथील काँग्रेस सरकारनं जे वैभव उभा केलं, जे तुम्ही आम्ही आज जे वैभवाचं शिखरावर दिसतोय ते केवळ आणि केवळ आजपर्यंतच्या काँग्रेस सरकारमुळे. परंतु हे सरकार जाऊन ज्यावेळेस 2014ला राष्ट्रीय स्वयंसंघच्या विचारधारेचं जे BJP सरकार केंद्रात आरूढ झालं, वेगवेगळ्या घोषणा देऊन आरूढ झालं की प्रत्येक कुटुंबाला 15 लाख देऊ, एक काळं धन परत आणू, वेगवेगळ्या घोषणा दिल्या आणि 2 कोटी प्रत्येक वर्षाला 2 कोटी रोजगार उपलब्ध करून देऊ, नोकऱ्या उपलब्ध करून देऊ. परंतु या आश्वासनाला भुलून आमची सर्वसामान्य जनता कुठंतरी आपलं भलं होईल, कारण त्यांना नारा दिला होता सबका साथ सबका विकास. या नाऱ्याला भुलून आमच्या लोकांनी मतदान केलं आणि हे नको ते सरकार केंद्र सरकारच्या ठिकाणी बसवलं आणि त्यांनी त्यांच्या मनमानी कारभार सुरू केला की जेणेकरून संविधानाला बगल देऊन, कारण संविधान ज्यावेळेस 26 जानेवारी 1949ला संविधान या देशानं स्वीकृत केलं त्या दिवसापासून हे जे RSSची लोक, RSSची संघटन यांची विचारधारा संविधानाला विरोधच आहे त्यावेळेसपासून ते आज तागायत आहे. आपण पहा, एक शैक्षणिक दृष्टिकोनातून सुद्धा ज्या या सरकारनं आजपर्यंत देशात एक शासकीय शाळा उभ्या केल्या त्या शाळाचं सुद्धा खाजगीकरण केलं. जे शासकीय उद्योग होते जिथं गोरगरीब मध्यमवर्गीय माणूस एक सर्व्हिसला लागून त्याच्या घरादाराचा समाजाचं भलं करण्याच्या उद्देशाने तो पाऊल पुढे टाकत होता, हे यांना खपलं नाही म्हणून एक खाजगीकरणाच्या माध्यमातून आरक्षण संपवण्याचा यांचा डाव त्यांनी एक घातलेला आहे. म्हणून सर्वांनी सावध राहिलं पाहिजे. बाबा हो, झालं ते झालं, 2014ला झालं, 2019ला झालं, परंतु आता तरी सावध व्हा. कारण यापुढं इलेक्शन होईल का न होईल हे सांगता येत नाही. आणि जरी इलेक्शन घेतलं तरी जे बाबासाहेबांनी सर्वसामान्य तुम्हा आम्हाला अशिक्षितांना, सुशिक्षितांना, ग्रॅज्युएटला, रस्त्यावरच्या भिकाऱ्याला आणि टाटा बिर्लाला सुद्धा मताचा अधिकार दिला, ते बी एक मत एक व्हॅल्यू याप्रमाणे दिला. म्हणून म्हणायचंय यानंतर मतदान निवडणूक होईल का नाही याची सुद्धा शाश्वती नाही. आणि जर झाली तर ते कसे कुठल्या पद्धती होईल लक्षात ठेवा. ज्यावेळेस पुणे करार झाला 1932ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये झाला, त्यावेळेस गांधीजीचं मत होतं की सर्वांना मताधिकार दिला तर आंबेडकर हे चुकीचं होईल, कारण इथं फक्त जे लोक टॅक्स भरतेत, शासकीय टॅक्स भरतेत, जे लोक ग्रॅज्युएट आहेत अशांनाच मतदानाचा अधिकार दिला तर ते योग्य होईल असं गांधीचं म्हणणं होतं. परंतु त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गांधीजीला म्हणाले, गांधीजी तुमचा वर्ग शिकलेला आहे, पण माझा वर्ग अशिक्षित आहे, अनपढ आहे. अरे ज्याला साधा आसरा सुद्धा नाही, घरात डोक्यावर छप्पर नाही, असा माणूस आमचा अशिक्षित आहे, शिक्षित आहेच कुठं? ज्या व्यवस्थेनं आम्हाला शिकू दिलं नाही, आम्ही शिकायला गेलो, बोललो तर आमची जीभ कापली जायची, कुणाचं ऐकलं तर आमच्या कानात शिसं ओतलं जायचं. मग अशा परिस्थितीत आमच्या लोकांचा शिक्षणाचा अधिकार तुम्ही काढून घेतला. मग यांना जर मतदानाच्या अधिकारापासून वंचित ठेवलं तर केवळ आणि केवळ ते पेशवाईच परत आणण्यासारखी होईल. म्हणून नाही गांधीजी असं चालणार नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना मतदानाचा अधिकार दिला. परंतु आजच्या ह्या केंद्र शासनाच्या धोरणानं पुढं मग एक इलेक्शन होईल का नाही हे सुद्धा सांगता येत नाही. कारण यांची जी वाटचाल आहे ती तुम्ही आम्ही पाहताय, गोरगरीब पाहताय, मध्यम वर्ग पाहतोय, मजूर वर्ग पाहतोय, नोकरदार वर्ग पाहतोय, सुशिक्षित वर्ग पाहतोय, ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट इंजिनियर सुद्धा पाहतोय. अहो विचार करा, आजचीच बातमी आहे, या गुजरातमध्ये जे पोस्ट ग्रॅज्युएट लोक, इंजिनियर लोक केवळ न्यायालयात नोकरी म्हणून कितीतरी लोकांना साधी चपराशाची पिऊनची नोकरी पत्करली हो, कारण इतर नोकऱ्या तर संपल्या. म्हणजे यांना गुलामी वाढवायची. कारण यांच्या गोळवळकर गुरुजीचं मत असं आहे की जोपर्यंत आमची श्रेणीबद्ध रचना, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र श्रेणीबद्ध रचना, ब्राह्मणाचं वर्चस्व जर ठेवायचं असेल तर हा देश सर्वांमध्येच आर्थिक बाब असू द्या, शैक्षणिक असू द्या, सांस्कृतिक असू द्या, धार्मिक असू द्या, या सर्व बाबीत हा देश तहस नहस करून मोडून टाकला पाहिजे. कारण का येथील जनतेला फक्त आणि फक्त पोटाचीच चिंता असली पाहिजे. ज्याचं पोट भरल्या जात आहे तो डोक्यानं विचार करतो, तर डोक्याने विचार करण्यासाठी त्याचे मार्ग बंद केले पाहिजे. या दृष्टिकोनातून यांची आजची तुम्ही आम्ही यांची चालणूक कशी चालतात हे पाहतोय. म्हणून आपल्याला जास्त काही सांगण्याची गरज वाटत नाही मला. तर आजच्या या दिवशी फक्त एक, तुम्ही भीताय, तुम्ही काहीही केलं तरी हेच सरकार बीजेपी सरकारच निवडून येतंय का, तर त्यांच्याकडे EVM आहे, मान्य आहे EVM आहे. या EVMच्या दृष्टिकोनातून सुप्रीम कोर्टामध्ये दिल्लीत वकिलाचं आंदोलन झालं, शेतकऱ्याचं आंदोलन झालं, पण त्यांचं ते ऐकलं नाही. कारण हे या देशातील संविधानाचे जे चार एक खांब आहेत आपण म्हणतो, इलेक्ट्रॉनिक मीडिया, न्यायालय, कार्यकारी व्यवस्था, ह्या ज्या व्यवस्था आहेत ह्या सर्व या सरकारनं एक बांधील करून गुलाम करून ठेवलेले आहेत. म्हणून फक्त एकच मतदान करताना लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही कुठल्याही पक्षाला मतदान द्या, पण जो आपला शत्रू आहे, ज्यांनी आपली दैना केली, ज्यांनी 400 रुपयाचं सिलेंडर 1100 रुपयापर्यंत नेलं, पेट्रोलचे दर 65 रुपयावरून 107 रुपयापर्यंत नेले, म्हणजे विविध पद्धतीत आपल्याला ज्यांनी वेठ बिगार म्हणून ठरवलं अशांना धडा शिकविण्यासाठी फक्त EVM वर मतदान करताना ज्या बटनवर आपल्याला, ज्या चित्रावर आपल्याला मतदान करायचंय त्या चित्रापूर्ण बटन केवळ 7 सेकंद दाबून ठेवायचंय. का आपण एक विचार करतो की आपण गेलो की बटनावर हात ठेवला बटन दाबलं की टोही आवाज येतो तिकडं, टोही आवाज येतो की आपल्याला वाटतं झालं मतदान, आपण सोडून देतो. ते सोडून दिलं की ते मत जातं इतर दुसरीकडं. परंतु तसं न करता जोपर्यंत आपल्याला त्या VVPATच्या बॉक्समध्ये आपलं इच्छित ज्याला आपण मत दिलं, ज्याच्या चित्रापुढलं बटन दाबलंय ते चित्र त्या VVPATच्या बॉक्समध्ये जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत ते बटनावरलं बोट आपण काढायचं नाही. आणि ते केवळ फक्त 7च सेकंदापुरतं, त्या 7 सेकंदात ते दिसतं, ते दिसलं की मग आपलं मतदान योग्य झालं असं आपण समजायचं आहे. हे सर्वांनी आपण लक्षात ठेवायचं. मग हे सरकारच नव्हे तर कोण बी उद्या EVM मध्ये सुद्धा फरक होत नाही. कारण आपले लोक काय म्हणते सर्व की काही केलं तरी यांच्याकडे EVM आहे म्हणून तेच निवडून येते, परंतु हे खोटं आहे. कारण ते रुजवलं गेलंय. का रुजवलं गेलंय? सर्वसामान्याचं मत भीतीमुळं तिकडंच जातंय. तर असं न होता आपण योग्य प्रमाणे ठरवायचंय की ती आता लाट राहिली नाही, ते आता वारं राहिलं नाही, हे आता वारं काँग्रेस पक्षाचं वारं आहे, आघाडीचं वारं आहे. तर या आघाडीलाच आपण मतदान द्यायचंय. कारण एक लक्षात ठेवा, इथं शिवसेनेचे 2 छकलं झाले, राष्ट्रवादीचे 2 छकलं झाले, हे पक्ष केवळ इथले लक्षात असू द्या, कुठले राज्य लेवलचे, पण एकच असा पक्ष आहे या BJPला राष्ट्रीय लेवलचा की जो की राष्ट्रीय पक्ष आहे तोच टक्कर देऊ शकतो, तो पक्ष म्हणजे काँग्रेस. आणि राहुल यावेळेस टक्कर दिल्याशिवाय राहणार नाही आणि यांना मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही. तर त्यांना साथ देण्यासाठी आपण आज या महाराष्ट्र दिनी, कामगार दिनी शपथ घेऊया, निश्चित करूया आणि यांना 400 पार नाही, यांना तडी पार कसे होतील हे आपण पाहूया. एवढंच इथं बोलतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.